साखर कारखाना या कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकी निमित्त जे आज पत्रकार परिषद आयोजित केले आहे, प्रथमतः मी सर्व पत्रकार बंधूचे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि आमच्या उमेदवारांचे स्वागत करतो. सन 2025मध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागू केलेली आहे. प्रत्येक पंचवार्षिकला निवडणूक होत असते, परंतु ह्या सत्ताधारी पार्टीने आजपर्यंत सर्व निवडणुका जिंकल्या, कशा पद्धतीने जिंकल्या, सभासदांना खरं तर काय न्याय दिला, ऊसाचा दर कसा दिला आणि आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जन्मच हा ऊस दराच्या मुद्द्यातून झालेला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सन 2025ची सह्याद्री सहकार साखर कारखान्याची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही काय आमचे मोजके उमेदवार उभा केले, त्यातून आम्ही अजून कुणाबरोबर जायचा निर्णय घेतला नाही, परंतु आमचं मत एक आहे की आम्हाला कारखाना व्यवस्थापन काय करतं हे जवळून बघण्याची संधी किंवा ते नक्की काय करतात कारखान्यात, प्रत्येक वर्षी कारखान्याचा तोटाच दाखवतात, नफा तर दाखवतच नाहीत, हे बघण्याची संधी आणि का नक्की दुरुस्ती किती खर्च होतो, काय होतो हे पाहता येईल म्हणून आम्ही प्राथमिक अर्ज भरले. जर आम्हा आमचं अशी कुणाबरोबर युती नाही, परंतु जर आम्हाला कुणी सामावून घेतलं भविष्यकाळात किंवा आमच्याला दोन्ही पॅनेलमधील नाराज माणसं आम्हाला मिळू शकतात आणि आमचं स्वतःचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेत सुद्धा पॅनेल या निमित्तानं होऊ शकतं. कारखान्याचं एक्सपान्शन केलं. आता मोफत साखर कृष्णा कारखान्याने ज्यावेळी दिली त्यावेळी माजी आमदार बाळासाहेब पाटील यांनी त्या मोफत साखरेवर टीका केली होती. मोफत साखर जर सभासदांना दिली तर कारखान्याला तोटा होतो. मग आता माझ्या आमदारांना काय सुचलं असं की मोफत साखर यावर्षी का द्यावावी, तर त्यांना माहीत आहे की आता आपल्या आमदारकी गेलेली आहे, आता कारखाना सुद्धा जाऊ शकतो, म्हणून हा पळवाट शोधलेला प्रकार आहे असं माझं मत आहे. हे प्रास्ताविक पर मी बोललेलं आहे. यानंतर आमची पुढील
होऊन आमच्या चर्चा होऊन आम्ही त्यांच्याबरोबर जाण्यासाठी, परिवर्तनामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही त्या पद्धतीने आम्ही रणनीती आखून कमी. पण उद्या ते जरी म्हणले का नाही ऐनवेळेला की आम्हाला नाही, तर आमच्याबरोबर अनेक अपक्ष यायला सुद्धा तयार आहेत. पण परत त्यांनी काही कोणी म्हणू नाही की ह्यांनी जाणीवपूर्वक ब टीम केली, अमकच केलं. तर ब टीमा कोण करतंय ह्याचा उलगडा याच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळावर प्रत्येक नेतृत्वानं जाऊन त्यांचं दर्शन घेऊन शपथ घेऊन खरं सांगा जनतेला, तुमचं दायित्व आहे, तुम्ही प्रतिनिधित्व करता तर तुमचं दायित्व असलंच पाहिजे ना की आम्ही काय देतोय जनतेला. तर हे निवडणुकीच्या अगोदरच क्लिअर होऊ द्या. निवडणुका झाल्यावर ना ह्यो ह्याच्यातनं त्यो त्याच्यातनं, आणि हा पायंडा ज्या वेळेला हे नेतृत्व करतात का नाही, तुम्ही डीसीसी बँकेचं निवडणूक बघितलं असेल, सहकार मंत्री महोदय यांनी जाऊन भाजपच्या एका वरिष्ठ नेत्यांची काही मतं घेतली आणि किती मतांना निवडून आले हे बी खरं आहे. तुम्ही ते वाटा पाडल्या, वाटा पाडल्यानंतर मग कराड उत्तर मधली जनता जर तशी वागली म्हणजे तुम्ही कराल ते प्रेम, आम्ही केलं ते लपडं, असाच जर निकष असेल तर त्याचंही उत्तर त्या सगळ्या माणसांनी दिलं पाहिजे असं आमचं मत आहे. यासाठी आम्ही आजची ही पत्रकार परिषद घेऊन आम्ही आमची बाजू एकदम क्लिअर, आमचं शेतकऱ्याप्रती दायित्व आहे. आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी ह्याच्या अगोदरही केंद्र असू द्या राज्य असू द्या जिथं जिथं सत्तेची संधी मिळाली पण त्या सरकारच्या काही चुका झाल्या त्या मांडल्या आणि त्यांनी न्याय दिला नाही तर त्या सत्तेला लात मारून बाहेर पडण्याचं काम त्या राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आणि आमच्या आदरणीय नेत्यानं केलं, याचा आम्हाला गर्व आहे, अभिमान आहे. याच्यामध्ये आम्ही शेतकऱ्याची कायम बाजू घेणारी माणसं आहे, शेतकऱ्याच्या बाजूनं ठामपणे उभी राहणारी माणसं आहे. काही गोष्टी राजकारण करावं लागतं म्हणून आता आम्ही काय करतो, हे निवडणूक म्हणून आम्ही त्याच्याकडे बघत नाही, हे एक आंदोलन आहे. फॉर्म भरलेल्यामध्ये एक क्लॉज आहे बघा की ह्याच्यामध्ये जर तुमचं सहकारी संस्था अधिनियम 1960च्या कलमानुसार मी ह्यातली कुठलीही माहिती खोटी भरलेली नाही असं स्वयंप्रतिज्ञापत्र तुम्ही ह्यात दिलं, मग आता ज्या उमेदवारांच्यावर ऑब्जेक्शन आलं आणि त्यांनी ती बाजू दडवली, ह्यात तुम्ही सही करून दिली की माझं सगळं खरं आहे आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्शन घेतल्यानंतर ह्या बाजू खऱ्या आल्या, तर मग आता त्यांच्यावर निवडणूक निर्णय अधिकारी काय कारवाई करणार? का नुसतं आपला तुझा अर्ज बाद झाला, ह्याचा अर्ज बाद झाला असं नको. ह्या क्लॉजमध्ये ह्या फॉर्ममध्ये त्यांनी जी माहिती प्रतिज्ञापत्रामध्ये दिली ती खोटी निघाली, खोटी पाडली. आमचे जे गायकवाड म्हणून उमेदवार आहेत, आज 71-72 वय आहे, शेतकऱ्यांसाठी ह्या वयात सुद्धा जोमानं लढणारा आमचा माणूस आहे, हे बी आहे. मग त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं किंवा अजून काही जगदाळे म्हणून त्यांच्या अर्जावर ऑब्जेक्शन आहे, त्यांनी भरलेली माहिती स्वयं घोषणापत्र खोटं ठरलं तर त्याच्यावर निवडणूक निर्णय अधिकारी काय निर्णय घेणार हे सुद्धा आहे. आणि दुसरी अत्यंत महत्वाची बातमी आहे की बाजू आहे की शेतकऱ्यांचं आर्थिक परिस्थिती या सरकारच्या धोरणानं खालावली. मग आणि मला एक अत्यंत आश्चर्यकारक काय गोष्ट वाटती की बाजू खालावल्यानंतरच आपण कर्जमाफी केली, तर कर्जमाफीमध्ये ज्या कॅटेगरीनं ज्या व्यक्तींनी त्या GR नुसार पात्रमध्ये लाभार्थीमध्ये आलं नाही पाहिजे, तर आमच्याकडे ती यादी आल्यानंतर जरी ह्यातला कोण निवडून गेला तरी सुद्धा आम्ही त्याच्यावर परत फौजदारी दाखल करू, त्याला कुठल्याही परिस्थितीत सोडणार नाही. सहकारी संस्था क्लीन झाल्या पाहिजेत हा आमचा उद्देश आहे. ज्यांनी कोणी पॅनल करायचे आहे त्यांनीही ती काळजी घ्यायची, परत आम्हाला दोष द्यायचा नाही. कारण हे काय करतात, आम्ही स्पष्टपणे नियमानुसार चाललो, आम्ही जर तो अर्ज बाद होत नसता तर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं असतं, आमचं टिकलंच नसतं ना.
पण ते अमक्यानंच घ्यायचं नाही, तमक्यानंच घ्यायचं, हे कुठले पाहिजे? आम्हाला कोणी जवळचं आणि लांबचं नाही. कारण ज्या 5 लाख सातारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आम्ही न्याय मिळवून देतो, त्यावेळेला आमच्याबरोबर आंदोलनाला किती माणसं असतात हे तुम्ही जवळ न बघता पत्रकार, कारण ते कव्हरिंगला तुम्ही आम्ही तुमची तुम्हीच भावंड असता आमच्याबरोबर. रस्त्यावर डांबरावर बसाय नाही. मला आश्चर्य वाटलं या निवडणुकीमध्ये इतक्या पद्धतीनं कार्यकर्ते असं मोठं शक्ती प्रदर्शन करत सहकारी संस्थेला मला सभासदांना न्याय द्यायच्या म्हणून गाड्याच्या गाड्या भरून एवढ्या मोठ्या प्रमाणात अर्ज भरले. एवढीच माणसं जर ह्या हंगामामध्ये रस्त्यावर उतरून रस्ते अडवले असते का नाही, तर 3500-3600 रुपये तरी मिळाला असता. पण त्यावेळेला ही माणसं का लपून बसतात? आज ज्याचे केस पिकले तो बी रंगून रंगून परत इकडे यायला लागलाय, आम्हाला कळना. तर तुम्ही हे काम सहकारामध्ये नेतृत्वामध्ये कुठलंही करताना माणसानं स्वतःची पाठ थुपटून घ्यावावी, धुपटून घेऊ नये, त्या मताचा आम्ही आहे. आणि ह्या सहकारातलं काय चाललंय की म्हशीचं दूध धार आहे, धार काढायची आणि म्हशीलाच पाजायचं, आम्ही नुसतं गवत घालायचं का? त्याही बाबी क्लिअर झाल्या पाहिजेत. ह्याच्यासाठी आहे वेळोवेळी आम्ही त्यांचे सगळे बाकीचे काय भानगडी आहेत ते काढणारच आहे. तिथनं पुढे बी आमचा अंकुश सगळ्यांच्यावर राहील. आम्हाला तुम्ही बरोबर घ्यायचं असलं कोणी घ्या, नाही घेतलं तरी आमचं काही नाही. पण ज्या FRPच्या मारेकरी म्हणून ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कळ काढण्याचं काम या नेतृत्वानं केलंय, त्यांना आम्हाला धडा शिकवणे हे आमचं उद्दिष्ट आहे, हे आमचं ध्येय आहे. कारण आम्हाला आज हायकोर्टापर्यंत आम्ही आमचं भावंडानं रक्त सांडले, जीव घालवलेत काही जणांनी FRPच्या आंदोलन करताना, आणि ते एक रकमी FRP मिळवून देण्यासाठी आमच्या संघटनेने झगडले. आणि असं असताना जर तुम्ही शेतकऱ्याला पैसे खर्च करायची अक्कल नाही म्हणून त्याला 3 टप्प्यात पैसे देऊया, त्याला बेंद्राला देऊया, त्याला दिवाळीला देऊया, त्याला शिमग्याला देऊया, तर आम्ही ते कदापिही सहन करणार नाही. आमचं भांडवल आहे शेतकऱ्याचं, मग शेतकरी सर्व पक्षी असतात व त्याची बाजू घेऊन मांडतो आम्ही. मग ते सगळे आहेत तर सगळ्यांच्या आमचा कुणावरही रागरोष नाही. तुम्ही क्लीन मध्ये या, एक सर्वपक्षीय चांगल्या पद्धतीनं पॅनल करा, शेतकऱ्यांना न्याय द्या, अशी आमची भूमिका आहे.